तर शुभ सकाळ सगळ्यांना, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा सकाळचं वातावरण मस्त, चहा वगैरे झालेला आहे, आता आंघोळ वगैरे करायची आणि इकडं भांडे घासायचे राहिले तर अजून भांडे घासायचे. आणि इथं मणी बसली लाकडावर. बघा बकऱ्या वगैरे बांधल्यात तिकडं, सगळ्या झाडून घेतले. मणी बसली इथं, गेली पळून. बकऱ्या बांधल्यात, बकऱ्याचं पण झाडून घेतले आणि गवत बांधले त्यांना. असंच बांधतात वाटतं रोजच, मग ते खात्यात. सूर्य उगवलाय मस्तपैकी. सकाळचं छान असं वातावरण असतंय. पेरूचं झाड पूर्ण पेरू आलेत, पूर्ण गच भरलंय झाड. हे दुधी भोपळ्याचं कधी येते भोपळे याला काय माहिती. हे सरपण गेल्या वेळेस तुरी लावल्या होत्या, त्याचं आपलं सरपण लागतंय स्वयंपाकाला, पाणी तापायला तर इथं ठेवलेलं आहे. आणि इकडं हा पण भोपळ्याचा वेल आहे, तर हवा येतात थोडे थोडे बारीक बारीक यायला लागले ते काय असे. आणि फुलं आले त्याला पिवळे, ते येतील आता इकडं. आणि इकडं कारल्याचा वेल आहे, हे दोडक्याचा आहे, दोडका आलं एक. हे लिंबाचं झाड सावलीला. छान मस्त वाटतं सकाळी सकाळी, शांत वातावरण आहे गावाला. पाठीमागचा परिसर इकडं सगळं शांत आहे, शांत, कोणीच नाही बघा इकडं. दुपारी आता तिकडे जाऊन तुम्हाला व्हिडिओ दाखवेन, वावराच्या पलीकडच्या साईडला तिकडं कोपऱ्यात.
इकडं पाणी तापलंय आंघोळीला. घे ना पाणी आखा. हा उतरून ठेवायचं का? पाणी लय तापलंय. कढीपत्त्याचं रोप कसं लावलंय बाटलीत. गवत आलं याच्यामध्ये. छान आहे असं घेऊन जाणार आहे जाताना. दोडके आले छोटे छोटे इथं पण. हे तर एवढं मोठं आहे, खाल्लं नाही काही नाही. आता बिया लावणार आहे पुढच्या वर्षी लावायला. इकडं पण भोपळ्याचा वेल आलाय बाथरूमकडं पण. पाणी तापलंय, आता पाणी उतरून ठेवते आणि दुसरं टाकते त्याच्यामध्ये. इकडं सदाफुलीचे झाड, इकडं आळूचे पानं आले तिथं बारी बारी हे लावून द्यावं लागते आणि दुसरीकडं मग चांगले येते. सीताफळं इथं पण आले, तिथं पण झाड आहे. हे तर बघितलंच नव्हतं मी. हे बघा पिवळे झालेत. पडला पडला मोबाईल. हे बघा इथं वरती पण आहेत पेरू. इकडं पण झाड आहे सीताफळाचं, मी बघितलंच नाही यांना. एकच झाड बघितलं होतं, काल दाखवलं होतं तुम्हाला. आलेत मस्त. हे चला, सकाळचं मस्त वातावरण झाले. 7 वाजलेत आता. इकडं गोरा मारता इथे एवढंच आहे पण मारताय. बघा एकाचं थंडगार हवा सुटली मस्तपैकी, छान अशी.
हे कढीपत्त्याचं झाड एवढं मोठं, त्याच्यातून कढीपत्ता घेऊन जायचा आहे आता, थोडासा घेऊन जाणार. चला आता आवरते पटापटा. कोथिंबीर, हे मिरच्या वगैरे लावलेल्या सगळ्या, छान वाटतंय मस्त. पिल्या आला, पिल्या ए उठला का? बघा ह्या आतमध्ये झोपला होता बाजावर. बाज लागते एकट्याला झोपायला, खाली नाही झोपायचं. आ उठला का, आला का बाहेर? तर चला मग सकाळचं वातावरण तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.